पण जादू आहेच, पण त्याच्या मागची पार्श्वभूमी काय आहे, याच्यातनं लोक कसे फसवतात ह्या जादूकलेच्या माध्यमातून, तर ते नीट बघा. एकच प्रयोग दाखवतो. आज आपला वर्धापन दिन आहे, सकाळपासून कंटाळलेले आहात, तुम्हाला फ्रेश करण्याचा प्रयत्न करतो. तर जे भोंदूगिरी महाराज लोक कसे फसवतात त्याच्यावर आधारित एक प्रयोग दाखवतो. बऱ्याचशा महिला नवीन आहेत. मी प्रयत्न दरवेळेस करत असतो की एखादा प्रयोग अंधश्रद्धेवर दाखवण्याचा. तर एक प्रयोग दाखवतो बघा. माझा हात खाली आहे आणि भोंदूगिरी लोक कसे फसवतात त्याच्यावर आधारित आहे. तर बघा, दोन्ही हात मी खाली दाखवतोय आणि ह्या खाली हातातनं काय बनतंय हे तुमच्या डोळ्यासमोर दिसणार आहे. ओके, दोन्ही हात खाली. फक्त आता मी काय करणार आहे, मला एक नोट पाहिजे ना. आता कुणाच्या महिलांच्या पॉकेटमध्ये, पर्समध्ये 500ची नोट असेल, त्यांना पैसे देणार वाढवू ना मी. कुणाला हवी? आज बाजार आहे बघा, तयारी कोणाची आहे का? पुढे एखादी नोट द्या 500 रुपयाची आहे का कोणाकडे? हा, 500 आले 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 आले, व्हेरी गुड. बघा, या दीदीने मला एक 500 रुपयाची नोट दिली. तुमच्या समोर आहे, नीट बघा. आज महाराष्ट्रात हेच काम करतोय मी. या जादूकलेच्या माध्यमातून समाज जागृत करण्याचा प्रयत्न आहे माझा. तर एक साधी ही 500 रुपयाची नोट आहे आणि ही 500 रुपयाची नोट काय करणार आहे मी, तुमच्या समोर फाडणार आहे. बघा, ही 500 रुपये. दीदी घाबरली, कोणाची आणली पाहिली, घाबरू नको दीदी, मी भरून देईन. त्याला पेन आहे बघा, ही 500 रुपयाची नोट आहे. मी थोडस होल करतो इथे आणि पलीकडे थोडस पेन करतो, थोडी गेली. हं? <laughs> घाबरायला लागली, रोड करायला लागली. ओके, इथं फाडून चालणार नाही, ते इकडे फाडणार, इकडे फाडणार, इकडे हे फाडणार आहे. कुठं फाडली का बघा, मग टाळ्या वाजल्या पाहिजे. मला हा प्रयोग दाखवण्याचा उद्देश काय आहे की ही कुठंच फाटली नाही. जी समजत नाही ना ती जादू होते आणि जी समजते ना त्याला जादू म्हणायचंच नाही. ओके, तर आता ही 500 रुपयाची नोट आहे, नीट बघा, हात खाली बघा. ओके, आणि हात खाली इकडे बघितलं तर एकदम एम्प्टी आहे आणि इथं गांधीजीच्या उलटी नोट केली तर खाली काहीच नाहीये. तर मी इथं टीक मारली, 1 2 3 म्हणलं की इकडे दुसरी 500 रुपयाची नोट झाली. अयो, काय करताय? आता खुश झाल्या कदमबाई, खुश झाल्या. कोणाची नोट आहे? 1000 रुपये. हा, भोसलेबाईंची आहे बघा, भोसले मॅडमची नोट आहे. आता ही दोन नोट आपल्याला मिळणार. अहो, एवढ्या भागणार आहे का? आता बाजारात जायचं म्हटलं तर 1500 तर कमीत कमी लागणार आहे. हे बघा, इकडे 1500 रुपये आहे. काय 2000?
आता हे म्हणतात 2000 काढा. बघा, आशा किती वाढली लोकांच्या मनामध्ये. 1500 झाल्या, काय हरकत नाही. 2000, मी काय जादूगर आहे, मी काही करू शकतो. हे का 2000 तयार झाले आहे का? 2000 देऊन टाकू, चालतंय की. हे बघा, कोण त्या ताई म्हणतात अजून एक काढा. बघा की पवार ताई बघा ना, बघा तिकडं सासरी जाऊन आज इकडं स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त आलेले, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. बघा माहेरची किती ओढ आहे. तर या ठिकाणी पाचवी नोट हा, आता एक 1 2 3, ही बघा पाचवी नोट तयार झाली. आता जोरात टाळ्या वाजवा बाबा. आता भोसले बाय तर इकडं खुशच व्हायला चालले, कारण 2000 आपल्याला आता भेटणार आहे. दीदी इकडे या तुम्ही छोटी. आता हे 2000 ना, काय हरकत नाही. ही तात्पुरती 500 रुपयाची नोट आहे ना, मी त्यांना देतो. हे घे बाळा, त्यांना देऊन टाक आणि बाकीचं मी ठेवतो बाबा. आणि ही जर दिलं तर मला खंडायचं 1000 रुपये नाही. बघितलं का, एका नोटेतनं किती नोटा काढल्या? 4 नोटा काढल्या. ओके, आता नीट आहे का मी काय म्हणतोय? मी एका नोटेतनं दुसरी 500 रुपयाची नोट काढली, नंतर तिसरी काढली, नंतर चौथी काढली. नीट आहे का बरं का? मी जर एका 500 रुपयाच्या नोटेतनं 4-4 नोटा काढत असतो तर इथं कशाला बोंडवायला आला असतो, हे की नाही? घरी बसतं असतं की नाही नोटा काढत? तर मला हेच काम करायचंय. आज मी माझ्या कलेच्या माध्यमातून महिलांना जागृत करण्याचा प्रयत्न करतोय. काय करतोय? जे बोंदोगिरी लोक येतात ना, पैशाचे डबल पैसे करतात, दागिन्याचे डबल दागिने करून देतो म्हणतात, पॉलिश करून देतो म्हणतात. भोसले बाय फसल्या होत्या, फसवलं होतं त्यांना. त्यांचा दागिना पॉलिश करून देतो म्हणले आणि दागिनाच गायब केला. खरंय का नाही? उभा राहून सांगा सगळ्यांना, खरंय का खोटं आहे? उभा राहा, उभा राहा, सगळ्यांना चेहरा दिसला पाहिजे. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. अरे बाबानो, ताईनो, फसू नका. आज मी जादूगार शिवम आपल्या गावातला आहे. मी एवढं जीव तोडून अख्ख्या महाराष्ट्राला सांगतोय. परवा माझा कर्नाटकला कार्यक्रम होता, 3 दिवस तिकडे गेलो होतो. लोक का बोलवतात मला? माझ्या कलेमध्ये काहीतरी ताकद आहे. माझं गाव अंधश्रद्धेपासून दूर झालं पाहिजे. हा जो विनंती आहे माता भगिनींनो, अंधश्रद्धेला बळी पडू नका. काही बोंदुगिरी भगवे कपडे घालून येतात, तुमची फसवणूक करतात, तर अशा गोष्टींना बळी पडू नका. कुठलाही काही चमत्कार दाखवू द्या, सब कुछ झूठ आहे. जगामध्ये कोण माईकलाल पैदा झाला नाही तुमचं भलं करणारा. भलं करणार कोण आहे? इथं मस्तक ठेवा, पण आपली नीती चांगली ठेवा. आपली नीती चांगली असेल ना तर सर्व काही आपलं कुटुंब व्यवस्थित राहील. या ठिकाणी आपल्या सर्वांचे मी धन्यवाद मानतो. श्रद्धा आणि अंधश्रद्धेतला फरक सांगितला, एवढं लक्षात ठेवा. कुठल्याही अंधश्रद्धेला बळी पडू नका. हा जो विनंती मागतो, काही कोण जर दाखवत असेल असे चमत्कार, माझ्याकडे या, मी त्याचा पर्दाफाश करतो. ते कसं करतात, काय करतात, हे सगळं मला गोष्टी माहिती आहेत. तर या ठिकाणी जे काय मागायचे ते इथं नतमस्तक होऊन मागा, पण कुठल्याही अंधश्रद्धेला बळी पडू नका. हा जोन पुन्हा पुन्हा विनंती करतो की आज कुठलाही माईकलाल देशामध्ये पैदा झाला नाही तुमचं भलं करणारा. नीट ऐका मी काय म्हणतोय. तुम्ही कष्टाचा पैसा तुमच्या अंगी येणार आहे, तुमच्या संसाराला लागणार आहे, कुणाला फसवू नका. बघणारा तो आहे. आपली जिद्द, चिकाटी, मेहनत अंगी ठेवली तर संसाराला कुठेही अडचण येत नाही. हा ज्वलंत उदाहरण आहे तुमच्या समोर. तर या ठिकाणी आपण आलेल्या सकाळपासून या स्वामी केंद्रामध्ये फार सर्वांनी या ठिकाणी कष्टाने, मेहनतीने आणि आनंदाने या ठिकाणी स्वामींची सेवा केली. आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वामी केंद्रातर्फे आपण सर्वांचं धन्यवाद मानतो. आपण फक्त श्रद्धा ठेवायची, अंधश्रद्धेला जवळ उभा करायचं नाही. मी या ठिकाणी पुन्हा पुन्हा सांगतो, ज्या ठिकाणी सर्वांनी ज्यांनी ज्यांनी या सकाळपासून ज्यांनी प्रत्येकाने सेवा केलेली, कोण चप्पल उचलतंय, कोणी इथं बऱ्याचशा सेवा केल्या. इथं स्टेज डेकोरेशन रात्री 2:30 वाजेपर्यंत करत होत्या. काही मुली सुद्धा या ठिकाणी फुलांच्या माळा इथं सजवल्या. बघा किती मेहनतीने हे सगळं केलंय त्यांना, पण त्यांना कुठं नाही कुठं परमेश्वर फळ देत असतो. ओके, तर या ठिकाणी आम्हाला बाहेर मंडप छान असा मांडून दिला एका रात्रीमध्ये, एका तासामध्ये, त्यांचाही मी धन्यवाद मानतो. यांनी ज्यांनी ज्यांनी प्रत्यक्षात अप्रत्यक्ष काही मदत केली असेल, सर्वांचं मी या ठिकाणी धन्यवाद मानतो. आपण इथं आलात, आपण सेवा करतो, आपण कुठली तरी एक जिम्मेदारी उचलायची. कुठलंही काम आपण बाबा हे काही पडलं इथं, आपण उचला, ते स्वामी महाराज बघत असतात तुम्ही काय करतात. झालं काम निघून जातात, तसं करू नका. प्रत्येकाने एक एक पार्ट आपण उचलला पाहिजे. आपलं हे घर आहे हे समजून तुम्ही हे सर्व करा. मी पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचा धन्यवाद मानतो. आणि या ठिकाणी पुढचा कार्यक्रम आमचे शिवा महाराज काय पुढं?